आदिवासी समाजाच्या मूलभूत हक्कासाठी यांच्या मागण्या सुरू आहे. आपल्या कार्यालयाबाहेर पण आंदोलन मोठ्या संख्येने आहे, आपण त्यावर काय बोलणार?
तर याच्यामध्ये माननीय विवेक भाऊ पंडित राज्यमंत्री दर्जा यांनी यापूर्वी स सर्व जिल्हा परिषदेला निर्देश दिलेले होते की याच्यामध्ये जो काही कातकरी समाज आहे त्या समाजामध्ये ज्या म्हणजे ग्रामस्थांना की आधार कार्ड असेल, नंतर जॉब कार्ड असेल, नंतर रेशन कार्ड असेल, त्यानंतर जे काही मूलभूत जे बेसिक डॉक्युमेंट जे आहे तर त्या त्यांना ज्यांना मिळालेले नाही आहेत त्यांच्या संदर्भात सर्वे करण्याच्या सूचना दिलेल्या होत्या. त्यानुसार आपण पूर्ण जव्हार तालुक्यामध्ये भाऊंनी जे काही ठरवून दिलेले एक ते चोवीस कॉलम होते त्याच्यामध्ये आपण तो सर्वे ग्रामपंचायतीमार्फत केलेला आहे. त्या सर्वेमधून जे काही आपले आकडे आलेले आहेत मग त्याच्यामध्ये ज्या लाभार्थ्यांना जन्माचे दाखले नसतील, तसेच ज्या लाभार्थ्यांना आधार कार्ड नसेल, तसेच ज्या लाभार्थ्यांचे लाभार्थी इन the sense ग्रामस्थ, त्याच्यामध्ये ग्रामस्थच आपण शब्दप्रयोग करूया, तर ज्या ग्रामस्थांना जे बेसिक डॉक्युमेंट म्हणजे आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, त्यानंतर जॉब कार्ड, ह्या ज्या काही बाबी मूलभूत आहेत तर त्या मिळण्यासंदर्भातली आकडेवारी आपल्याकडे प्राप्त झालेली आहे. आणि मग त्यानुसार संघटनेचं म्हणणं होतं की बाबा ही ग्रामपंचायत स्तरावरून त्यांना दाखले मिळण्यासंदर्भात आपण कारवाई करणं अपेक्षित आहे. तर त्यानुसार आम्ही आमच्या ग्रामसेवक बांधव जे आहेत तर त्यांच्यामार्फत आणि ग्रामपंचायतीमार्फत जे काही लाभार्थ्यांना जे काही बेसिक डॉक्युमेंट मिळालेले नाही तर त्या संदर्भात त्यांच्याकडनं जे काही अर्ज वगैरे घेऊन आणि ते अर्ज घेऊन संबंधित त्या त्या डिपार्टमेंटला जे काही दाखले आपल्याला प्राप्त करून द्यायचे आहे त्यासाठी सर्व ग्रामसेवक ग्रामपंचायतींना आपण तशा सूचना दिलेल्या आहेत. ऑलरेडी सदरची कारवाई ही सर्वे झाल्यानंतरच तालुक्यामध्ये आपल्या सुरू करण्यात आलेलं आहे. या संदर्भात माननीय प्रांत मॅडम श्रीमती नायर मॅडम यांनीसुद्धा वेळोवेळी आढावा घेऊन त्या संदर्भात आपण कारवाई निश्चित करून आणि त्याप्रमाणे सद्य परिस्थितीत आपलं हे काम चालू आहे. आणि या संदर्भात श्रमजीवी संघटनेने आता शुक्रवारी जिल्हा परिषदेवर जो काही मोर्चा नेला होता त्या मोर्चामध्ये सुद्धा जवळपास आपल्या जिल्ह्यातील आठही तालुक्यांसंदर्भातली चर्चा आणि दिशा ठरलेली आहे. तर त्यानुसार आज आमच्याकडे पण तो मोर्चा आलेला आहे श्रमजीवी संघटनेचा. मी संबंधित श्रमजीवी संघटनेचे जे काही पदाधिकारी आहेत त्यांच्याशी आता आमचे जे काही तालुका स्तरावरील तहसीलदार असतील, सी ओ मॅडम असतील, नगरपालिकेचे सी ओ मॅडम असतील, नंतर आमचे ग्रामीण पाणीपुरवठ्याचे उपअभियंता असतील, त्यानंतर बाकी डिपार्टमेंट कृषी अधिकारी असेल, फॉरेस्ट डिपार्टमेंट असेल, त्या सर्वांना आम्ही एकत्रित बोलून आणि त्यांच्याशी चर्चा करून आणि याच्यात आम्ही सकारात्मक तोडगा काढून आणि त्यांच्या मागण्या शंभर टक्के कशा पूर्ण होतील यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
सर, अनेक संघटना आहे, जे पुढारी लोक आहे हे आंदोलन करतात, त्यांच्या मागण्या वेगवेगळ्या पद्धतीच्या मागण्या पण असतात. जे संघटनेचे अनेक प्रकारच्या मागण्या आहेत, तर हे सगळेच मागण्या पूर्ण होण्यासारखे आहेत का काही मागण्या पूर्ण होतील किंवा काही याच्यावर आपल्याला तोडगा काढता येईल किंवा काय करता येईल त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये दोन शब्द काय बोलणार तुम्ही?
काही नाही, आता याच्यामध्ये कसं आहे, त्या त्या विभागाच्या त्या काही योजना आहेत. आता तसं उदाहरणार्थ म्हटले तर ग्रामीण पाणीपुरवठा विभाग आहेत, आमचे पाध्ये साहेब आहेत, ते सध्या उपअभियंता म्हणून ते आहेत, तर त्यांच्या अधीनस्थ तुमचे आहे. मग त्या संदर्भात ज्या काही टेक्निकली बाबी आहेत त्या योजना केव्हापर्यंत पूर्ण होतील, काय होतील, माझ्यापेक्षा ते तुम्हाला बेटर वे सांगू शकतील.
नाही, आपल्या कार्यालयाशी जे निगडीत आहे ते आपण काय बोलणार?
हां, मग आपल्या कार्यालयाशी निगडीत इन the sense याच्यामध्ये जे काही बेसिक डॉक्युमेंट जे आहे, यापूर्वी मी तुम्हाला बोललेलोच आहे की ज्याच्यामध्ये त्या याचं रेशन कार्ड असेल, त्यानंतर जातीचा दाखला असेल, उत्पन्नाचा दाखला असेल, जन्माच्या नोंदीचा दाखला असेल, हे जे काही बेसिक डॉक्युमेंट प्रत्येक ग्रामस्थांना लागतात त्यासाठी आपण आपल्या ग्रामपंचायतीमार्फत त्यांना उपलब्ध करून देण्यासाठी आपण नाईंटी नाईन पर्सेंट आपण ट्राय करणार आहोत. आणि एखादी काही ज्युनियर केस असेल ट्राय करणार म्हणजे ते अधिकार आपल्याला नाही आहेत, परंतु ज्या डिपार्टमेंटला ते डॉक्युमेंट देण्याचे अधिकार आहेत त्यांच्याकडे आम्ही ग्रामपंचायतीमार्फत त्या संबंधित ग्रामस्थांचे सर्व डॉक्युमेंट तयार करून ते आम्ही सबमिट करणार आहोत आणि दाख दाखले प्राप्त करून देण्यासाठी त्यांना हेल्पिंग हँड म्हणून आम्ही आमची हे करणार, कारवाई करणार.
येस, तुम्ही काय विचारणार प्रश्न?